कुठला आहे? कोणतं हे चालू आहे? हे शेड्यूल आहे? शेड्यूल कोणतं आहे?
अंजनगाव चाललो मी.
साहेब नमस्कार.
8:30चा लास्ट टाइम आहे.
खासदार साहेबांना बोलायचं आहे.
काय काय मजाक चालली काय हे? तीन तीन जर एसट्या आज बंद पडू राहिल्या. नाही नाही, काय चालू काय आहे? नाही, आता भाऊ कसं काय, भाऊ कसं काय, अशानं जमणार आहे काय? आज तीन एसट्या तुमच्या बंद आहे या रूटनं. आता हे आता अंजनगावची रूट एवढ्या वाजता बंद पडली. किती वाजता जावा त्या लोकांना घरी? काय करा? कोणती गाडी पाठवसान तुम्ही आता येले? पहा आता इथं हे कोण्या लेगावच्या स्टेशन स्टॉपवर बंद पडली आहे गाडी. पाठवा लवकर गाडी.
त्या बाजूलाच.